शुभ सकाळ मित्रांनो, आत्ता वाजलेत 11 आणि आत्ता आम्ही चाललो आहेत खेकडे पकडायला आणि आपल्यासोबत आहेत प्रणेश आणि नीरज. भरपूर दिवसांनी आम्ही चाललो आहेत खेकडे पकडायला आणि आता हे पुढे आहे जंगल. मित्रांनो, आपल्याकडे इथे एवढं जंगल आहे, जायला टाईम लागणार आहे आणि जाता जाता आपल्याला पाय दुखणार आहेत. तरी प्रणेश चंद्रकर, तुम्ही काय बोलू शकता का?
मी
काय ग खाली.
बस झालं, एवढंच एवढंच एवढंच, नंतर खाली बोलू शकतो.
बघा मित्रांनो, वाट बघा आपली, कुठं कुठं जायचं आहे आपल्याला. अजून भरपूर टाईम लागणार आहे, भरपूर खाली जायचं आहे आपल्याला. आणि प्रणेशला तिथं कुर्ली दिसले वाटतं.
हा रे, मोठी आहे असं वाटतं मला.
हे टाइमपास करू नका, चला खाली लवकर, नंतर ये वरती पकडायला.
फायनली आम्ही आलेलो आहोत.
फायनली आमच्या मिशनवर आम्ही पोहोचलो आहोत. आम्हाला जिथे यायचं होतं तिथे आम्ही आलो.
भरपूर घाम पण आलेला आहे.
आणि आता आम्ही फायनली आम्ही
काढ.
पर्यामध्ये पोहोचलोय. आमच्याकडे पर्या बोलतात. मित्रांनो, फायनली आम्ही आत्ता जिथं येणार होतो तिथं पोहोचलो आहोत आणि येताना भरपूर टाइम झाला, घाम पण सुटलाय. आणि आता नीरज काठी करतोय, तयार करतोय कुर्ल्या पकडण्यासाठी जी लागते काठी ती. आणि आता आम्ही गरीला आम्ही काडू लावतो. काडू लावल्याच्या नंतर कुर्ल्या कशा पटापट येतात वासाने. दुपारनंतर कुर्ल्या जास्त येतात, लेट आलेलो थोडा. आणि आता आम्ही काडू विणणार आहेत. आणि पाणी पण थोडं कमी आहे आज, पाऊस नाही पडत आहे आपल्याकडं, पाऊस कमी आहे. आणि हे बघा मित्रांनो, आता मी काडू विणतोय आणि गरी करण्यासाठी काडू लावणे गरजेचं असतं. आम्हाला याची घाण नाही वाटत, कारण आम्ही पहिल्यापासून त्या काडूसोबत लहानपणापासून तेच करत आलो. आणि आता 2 दिवसात काय मुंबईला जायचं आहे म्हणून आम्ही खेकडे पकडायला आलो. आता किती भेटतात काय माहीत नाही. फायनली झालाय विणून. आता नीरज गोल करतोय, जास्त मोठं ठेवत नाही. हे बघा मित्रांनो, एकाला ओवला नाही, एक तयार झालेला आहे. आणि हे काडू आहेत, हे बघा. तर हे गरी लावणार आम्ही पाण्याला.
आणि हे जास्तच मोठं झालंय थोडं.
लय
ह्याला बारक्या कुर्ल्या असली की पळून जातात, पण आम्ही बारक्या कुर्ल्या पकडणार नाही.
लय मोठं झालं.
नाही, बरोबर पुढे ह्याला लावायचं.
आणि हे आमच्या एक गावाकडचं पाणी, पाणी थोडं कमी आहे, पाऊस नसल्यामुळे एवढा पाणी काय मस्त आहे की मी लावतो.
आणि आधार कसं आहे?
बघा आता सुरुवात झाली खेकडे पकडायची बघा. आणि आता लागली आहे खेकडी बघा. बघा आणि त्यांनी पकडले आहे. आता तुम्हाला दाखवतो. हे बघा. आता बघा तिथे
उभं आहे का? तिथे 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 तिथे.
सोड ती बारकी बारकी आहे ती.
नाही नाही, हाय हाय. फायनली दुसरी कुर्ली पण आम्हाला भेटली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. अरे लय खात गेली.
तुमच्याकडे याला काय बोलतात? आमच्याकडे याला खुबा बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात एक कमेंट करा. आणि आता इथं गरी लावलेली आहे, प्रणेश लावतोय गरी. आणि आता ह्या जागी लावणार आहे गरी. बघूया आता इथे या ठिकाणी कुर्ली येते का. गरी प्रणेश नवीन आहे याच्यामध्ये. आता हे मी थोडा टाइम मोबाईल प्रणेशकडे देतोय.
चक्क कुर्ले पकडलेले आहे त्यांनी आणि दाखवतो तुम्हाला. हे बघा.
बस बस बस.
बघ त्यांनी पकडले कुर्ले आता.
स्कॅम.
<laughs> ढकलांडी कशी भेटले.
बघा मित्रांनो, केवढी जाड कुर्ली आहे. रांड दाब दाब मेरे दाब. दाबकी यांना कुठे किसी अरे दाब नाही, एकदम याला क्लिअर दिसतो. पकडली.
ऐ, सोड, चावली.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. पकडायची आहे, सोडायची नाही. पकड बनायची, पकड. सोडलीस तर गाणंच मारेल.
हे घे, हे घे. तुझी शिक दे, शिक नाही पाहिजे.
चालू चालू चालू.
दगडीच्या खाली आहे, दगडी खाली जाणार नाही कुठे.
त्यांना आधी सांगतो, जाणार नाही. हो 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 हो, जबरदस्त.
अच्छा, सगळी म्हणजे इथून गेली,
तिथं होती काय? हं?
आली होती इकडे.
दिसायला. प्रणेशने एवढे खूप जमा केले.
आधी आधी.
ओ my. पकडायचं थांबवतोय आणि आता वाजलेत पण जास्त जास्त टाइम गेलाय, त्यामुळे आता आम्ही घरी सोडतोय, कारण नेक्स्ट टाइम ला तार लागते आम्हाला, त्याच्यात टाकून देत नाही, काठी लागते. फक्त आता त्याचा काढू काढणार, धुतणार आणि बऱ्यापैकी कुर्ल्या घातल्यात आम्हाला. घरी जाऊन दाखवतो मी तुम्हाला.
मित्रांनो, आता आम्ही घरी चाललो आहेत, कुर्ल्या पकडून झाले आहेत आणि आता परतीचा प्रवास चालू केला आहे. आणि जे परण्याच्या हातात आहे तेवढ्या कुर्ल्या गाठल्या आहेत आणि आता सावकाश सावकाश वरती चढायचं आहे. आता जाम टाईम लागणार आहे, वरती चढायला लागणार आहे बघा. आणि जर पाय सटकला तर डायरेक्ट खाली, काय सपोर्ट नाही. सपोर्टसाठी झाडं आहेत पण ती कमकुवत आहेत. आणि इकडे धाप लागते, एवढा चढ आहे. आणि वाट पण चांगली नाही, उन्हाळ्याची वाट चांगली असते, लाकडाला येतात, पण आता वाट पुरं जंगल झालंय, वाट पण दिसेना झाले. जर पाय सटकला तर आपण डायरेक्ट खाली, जिथं आलो होतो तिथं परत कुर्ल्या पकडायला. फायनली आम्ही वरती पोचलोय, अजून थोडं जायचं आहे, पण आमच्या इथं आता मंदिराजवळ आलोय. कलकोबाचं मंदिर आहे आमचं देवस्थान जंगलामध्ये. आणि आता आलोय, दम लागतोय थोडा, भरपूर चाललेलो, अजून दोघे जण पाठी आहेत. आणि आता मी मंदिर, हे आमचं मंदिर आहे, जागृत मंदिर कलकोबाचं. फायनली घरी पोचलोय.
ए उठ.
फायनली आम्ही घरी पोचलोय आणि आत्ता काय अंघोळ बिंघोळ करणार. आणि हे आमचं घर, हे बघा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, Tata.